महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा चोवीस जून ते सोळा जुलै या कालावधीमध्ये होणार आहे. परीक्षा सुरळीत आणि शांततेत पार पडण्यासाठी अपर जिल्हा दंडाधिकारी प्रवीण फुलारी यांनी मनाई आदेश जारी केले आहे. पाहूयात. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये अपर जिल्हाधिकारी प्रवीण फुलारी यांनी मनाई आदेश जारी केले आहेत. त्यानुसार परीक्षा केंद्र आणि त्या सभोवतालच्या शंभर मीटर परिसरात परीक्षार्थी, परीक्षेसाठी यांना वगळून अन्य कोणत्याही व्यक्तीला प्रवेश करण्यास, परीक्षा केंद्र परिसरात आणि पाच किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींना एकत्र येण्यास, झेरॉक्स दुकान सुरू ठेवण्यास, सार्वजनिक telephone, S T D booth, I S D booth, fax परीक्षा केंद्र कालावधीमध्ये सुरू ठेवण्यास, mobile, wireless set, wireless set, transistor, radio, calculator, laptop इत्यादी जवळ बाळगण्यास मनाई करण्यात आली आहे. हे आदेश चोवीस जून ते सोळा जुलै या कालावधीत अंमलात राहील असं आदेशात म्हणण्यात आलं आहे.